तुमच्या राशीनुसार महाशिवरात्रीची पूजा आणि मंत्र जप. नमस्कार मित्रांनो, शिवाच्या महिमाची कितीही स्तुती केली तरी कमी आहे, कारण शिव अनंत आहे, तो परब्रह्म आहे. सर्व काही शिवापासून सुरू होते आणि फक्त शिवावरच संपते. शिवरात्रीला महादेवाची पूजा विधीनुसार केल्यास भगवान शंकराची विशेष कृपा प्राप्त होते. म्हणूनच तुमच्या राशीनुसार शिवाची पूजा करण्याची पद्धत आणि मंत्र जप काय आहेत हे पाहणार आहोत. एक, मेष राशी. तुमच्या राशीच्या लोकांनी शिवलिंगावर लाल चंदन, हिबिस्कस किंवा लाल फुले, बेलची पाने इत्यादी अर्पण कराव्यात आणि शिव पंचाक्षरी मंत्राचा जप ओम नमः शिवाय करावा. दोन, वृषभ राशी. महाशिवरात्रीला शिवलिंगाला पांढरी फुले, गाईचे दूध आणि जल अर्पण करून ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. भगवान भोलेनाथ तुमच्यावर प्रसन्न असतील. आणि शिवलिंगावर गाईच्या दुधात भांग मिसळून ओम चंद्रमौलेश्वर नमः या मंत्राचा जप करावा. तीन, मिथुन राशी. या राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय कलाम महाकाल कलाम कृपाल या मंत्राचा जप करताना पाण्यात धी घालून भगवान शिवाला अभिषेक करावा आणि भांग आणि धुरा अर्पण करावा. चार, कर्क राशी. महाशिवरात्रीला कर्क राशीच्या लोकांनी शिवलिंगावर गाईच्या दुधात चंदनाचा अत्तर आणि भांग मिसळून ओम चंद्रमौलेश्वर नमः या मंत्राचा जप करावा. पाच, सिंह राशी. तुमच्या राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय काल महाकाल काल कृपाल असा जप करताना भगवान शिवाला लाल फुले अर्पण करावीत आणि गाईच्या तुपाचा दिवा लावावा. सहा, कन्या राशी. महाशिवरात्रीला कन्या राशीच्या लोकांनी भगवान शिवाला भांग, बेलपत्र, धुरा, गंगाजल इत्यादी अर्पण करावे आणि ओम नमो शिवाय काल नमः या मंत्राचा जप करावा. तुम्हाला शिवाचा आशीर्वाद मिळेल. सात, तूळ राशी. तुमच्या राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करताना गाईच्या दुधात साखर मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा. तुम्ही गंगाजलात पांढरे चंदन मिसळूनही देखील दूध अर्पण करू शकता. आठ, वृश्चिक राशी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर लाल गुलाब आणि बेलची पाने अर्पण करताना ओम हौम ओम जून या मंत्राचा जप करावा. महादेवाच्या आशीर्वादाने तुमचे कार्य सफल होईल. नऊ, धनु राशी.
धनु राशीच्या लोकांनी ओम नमो शिवाय गुरुदेवाय नमः या मंत्राचा जप करण्यासोबतच भगवान शंकराला पिवळे फुले, हार, बेलची पाने अर्पण करावीत. तसेच पिवळा गुलाल देखील अर्पण करू शकता. दहा मकर राशी. महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथांना फुले, धूत्र, भांग, बेलपत्र इत्यादी अर्पण करून ओम हौम ओम जुन्स या मंत्राचा जप करावा. अकरा कुंभ राशी. महाशिवरात्रीला शंकराला उसाचा रस आणि फुले अर्पण करावीत. ओम हौम ओम जुन्स या मंत्राचा जप करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. बारा मीन राशी. भगवान शंकराच्या पूजेमध्ये पिवळी फुले, केशर, उसाचा रस इत्यादींचाही वापर करावा. शिवपूजेचा मंत्र ओम नमो शिवाय गुरु देवाय नमः या मंत्राचा जप करावा. तर अशा प्रकारे आपण भगवान शंकराची पूजा करावी. आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.